मी आहे, आत्ताचे आमदार आहेत, माझे आमदार आहेत, तिघांचं सुद्धा तुम्ही एकमेकाचा डिस्टिंग्विश करा. तीन नेत्यापैकी कोणता नेता प्रत्येक गावात येत होता, कोणता नेता दवाखान्यापर्यंत येत होता, कोणता नेता त्या पेशंट पर्यंत पोहोचत होता आणि सांगितलं तर त्याला कोणतं इंजेक्शन म्हणतात ते रेमडेसिवीर सगळ्यात कमी पैशात पोहोच करत होता. आमच्या तीन पैकी कोण पोहोच करत होता तुम्हीच सांगा. भाऊसाहेबचा मुलगा इथं बसलाय, माझा मित्र, त्याला अडचण आली, किती वेळ फोनवरती पटापट पटापट बोलायचं, इंजेक्शन आलंय, मी तिथून येऊन पोहोचलो. जे नाही ते यांच्या मुलाचं हॉस्पिटल आहे, विचारा. तेरा हॉस्पिटल आता तिथं चालू केले होते कडा आणि आष्टीमध्ये, तेरा हॉस्पिटल. मच्छिंद्रनाथ देवस्थान फक्त एकच देवस्थान पुढे आलं होतं आणि त्याचा ट्रस्टी विश्वस्त म्हणून मी काम करतो. बीड जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात कोणतंच देवस्थान पुढे आलं नाही, फक्त मच्छिंद्रनाथ देवस्थान तिथं आलं. तुम्ही जात असताना गडावर दर्शनाला जात असताना, कोणी अमावस्याला जात असते, कोणी रविवारी जात असते, कोणी कधी जात असते, तेवढं एक देवस्थान पुढे आलं. इथं जे हॉस्पिटल उभा राहिलेले दिसते, युवराज पाटील कोणाचा कार्यकर्ता होता आणि तात्या ढोबळे माणसं जाळायला कोणाचे माणसं होते? ठीक आहे, प्रत्येक जागेवर मी हजर नसेल, कुणाचे माणसं होते? मसन वाट्यात माणसं जाळायला माणसं कोणाचे होते? सुरेश धस पार्टीचे होते का ह्या दोन पार्ट्यांचे होते? एवढं सांगा. अडचणीचा कालावधी होता, फक्त त्या पेशंटला जाऊन म्हणायचं होतं, हे पेशंट घाबरू नको, मी तुझ्या बरोबर, हम तेरे साथ. त्यावेळेस कोण आलत एवढं सांगा, कोण आलत? मी आलतो का हे दोन आलत? सांगा ना तुम्ही. माईक बी कोणी लावायला तयार नव्हतं गावात. भोंगाच हातात मी स्वतः, माझा मुलगा जयदत्त काही गावात, मी काय गावात, भोंगा घेऊन प्रत्येक गावात जाऊन सांगत होतो, घाबरू नका, कोरोनाच्या बाबतीत आमचं नका, घेऊ नका, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. समोर लोक किती आहेत काय आहेत माहित नाही, पण गावात जाऊन भोंगा देऊन माघारी आलो मी. प्रत्येक गावात आणतो का नाही, भोंगा हातात घेऊन आणतो का नाही? मग त्यावेळेस यावेळेसचे लोकप्रतिनिधी कुठं होते? हा, सगळे नेते क्वारंटाईन.
हा, आम्ही मात्र उघडं डागडं सगळ्या लोकात इकडं तिकडं घाबरू नको, आमचं नको. येत आहेत काय काय क्लिपा बिपा येत आहेत. एवढा तुमचं काम आहे, तात्याचं काम आहे, त्याच्या क्लिपा बिपा आहेत, त्याचं कलेक्शन करून व्हायरल करणं. सध्या त्या गोष्टीचं सुद्धा फार महत्व आहे. व्हायरल गोष्टी झाल्या पाहिजेत, लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत, नवीन पिढी पुढे गेल्या पाहिजे. आमचं काही जातच नाही, त्याच्यामुळं वाटोळं जास्त होत चाललं. त्याच्यामुळं आ हा
नगरचे खासदार त्यांच्यामुळे निवडून आले. नगरचे खासदार त्यांची क्लिप सगळीकडे फिरली.
हा व्हायरल. अहो त्यांनी जे काम केलेलं आहे ना त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त आपण काम केलं, पण आपण फेसबुक व्हॉट्सअप वरती गेलो.
म्हणजे आपण
हा, त्यांनी म्हणा तुलना करावा. आता ते काय निवडणुकीत नाही, त्यांनी आपल्या कामाची तुलना करावा, त्याच्यापेक्षा दस पटीनं त्यांच्यापेक्षा एक पटीनं काम, अकराव्या पटीत आपलं काम आहे. परंतु आपण जाहिरात करीत बसलो नाही. किमान तुम्हाला तर माहिती आहे ना. आता तुम्ही लोकांना सांगण्याची गरज नाही, तरुण पोरांना सांगण्याची गरज आहे. राजकारण हे रिलेशन वरती चालतं. तुम्ही संबंध किती प्रस्थापित करता ह्याच्यावर राजकारण चालतं. अरे मी या मतदारसंघाचा आमदार नव्हतो, विधान परिषदेचा आमदार होतो. हातात भोंगा घेऊन गावातल्या गल्लीत गावात जात होतो. कोरोनापासून घाबरू नका, हम तुम्हारे साथ है, असं तसं आहे. हा, तेरा हॉस्पिटल चालू केले सुरेश धसनी आष्टी दणकाड्यात. हे डॉक्टर लोक, आता डॉक्टरांनी भाषण केलं ना, कुठे गेले पटवा डॉक्टर? डॉक्टरांना इतका वेळ नसतो. विचारा डॉक्टरला, डॉक्टर गांधीला विचारा, डॉक्टर हे आपले हा मार्कंडेंना विचारा, कोणी तुम्हाला पुश केलं, कोणी सांगितलं प्रस्ताव दाखल करा, घाबरू नका, हॉस्पिटल चालू करा, मी आहे तुमच्या बरोबर. कोणी चालू केलं? मी, युवराज पाटलांनी, बलदोटाने, एम एच का हा मिसेस आपला तो बलदोटा, या पोरांना अरे करा तुम्ही, मी आहे, तुम्हाला गरज पडली. मच्छिंद्रनाथ देवस्थानाच्या वतीनं जेवणाची सोय केली. मच्छिंद्रनाथ देवस्थानाच्या वतीने तेहतीस ठिकाणी कोविड सेंटर चालू केले. कोविड सेंटर, विलगीकरण सेंटर तेहतीस ठिकाणी चालू केले. मी व्हॉट्सअप फेसबुक वरती सांगत बसलो नाही, काम करत राहिलो. मी चॅलेंज करेन, मला काय तिकडचं राजकारण करायचं नाही, परंतु एक जे खासदार आहे त्यांनी व्हॉट्सअप फेसबुक वरती फार प्रसिद्धी करून घेतली. त्यांचं एकच सेंटर होतं, माझे तेहतीस सेंटर होते, तेरा हॉस्पिटल होते. मी जाहिरात करीत बसलो नाही, काम करीत बसलो. अरे एक एक.